जय ज्योती जय क्रांती. मी डॉक्टर जयश्री संजय सातोकर, सावित्री शक्तिपीठ शाखा भंडारा. सावित्री शक्तिपीठाच्या व्यापक कार्याचा आढावा घेण्याच्या हेतूनच मी आज आपल्यापुढे उपस्थित आहे. सावित्री शक्तिपीठाचा महिमा सांगायचा झाल्यास, फुले दाम्पत्यांच्या विचारांची धरुणी या कास, समाज जागृतीसाठी निर्मियले सावित्री शक्तिपीठ खास, सावित्री शक्तिपीठ खास असेच म्हणावे लागेल. या सावित्री शक्तिपीठाचे निर्मितीकार संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथजी कुडधरन सर, ज्यांना संपूर्ण सावित्रीच्या लेकी अण्णासाहेब म्हणून आदराने संबोधितात, त्या अण्णासाहेबांना माझा आदरपूर्वक मनपूर्वक जय ज्योती जय क्रांती. कारण त्यांनीच माझ्यासारख्या समस्त सावित्रींच्या लेकींना स्वतःची मतं मांडण्यासाठी सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातून एक हक्काचे व्यासपीठ निर्माण करून दिले. संकल्पनाही व्यापक, महिलांनी महिलांसाठी, महिलांच्या उत्कर्षासाठी आणि महिलांच्या सुप्त कलागुणांना संधी उपलब्ध करून देण्यासाठी महिलांनीच निर्मिलेले हे कार्य आज दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे. अर्थातच या सर्वांच्या उत्कर्षामागे खंबीरपणे उभे आहेत आमचे अण्णासाहेब कुडधरन सर. त्यांची दूरदृष्टी, उत्तम विचार आणि संघटन कौशल्य नेहमीच आमच्या सावित्रींच्या लेकींना नवनवीन उपक्रम राबविण्यात प्रोत्साहित करीत असतात. म्हणून सावित्री शक्तिपीठ हे निव्वळ महिलांचे संघटन नव्हे, तर ते फुले दाम्पत्यांच्या विचारांचा जागर करणारे जिवंत विचारपीठ आहे. नुकताच विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आलेल्या आलेला सरांचा वाढदिवस. आमच्या सावित्रींच्या लेकींनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या, त्यांच्या उत्तम आणि निरोगी आरोग्याची कामना केली. त्यांनी लावलेल्या रोपट्यानं आज चांगलंच बाळसं धरलेलं आहे. सरांची अभ्यासवृत्ती, त्यातून कमावलेली दूरदृष्टी, पत्र पत्रकारितेचा सव्वीस वर्षाचा दीर्घ अनुभव, कर्तृत्व, दातृत्व यातून नकळत त्यांच्यातील नेतृत्व गुण उदयाला आले. त्यातच समाजकार्याची आवड, त्यामुळे एक धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणून आज त्यांची ओळख संपूर्ण माळी समाज बंधू भगिनींना आहे. त्यांनी स्थापिलेल्या सावित्री शक्तिपीठाच्या कार्याला आज सहा वर्ष पूर्ण होऊन सातव्या वर्षाला प्रारंभ झाला आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा जागर करीत आज संघटनेचं जाळं राज्य आणि राज्याबाहेर पसरलेले आहे.
सामाजिक प्रबोधन, महिला सक्षमीकरण, वाचन संस्कृती वाढविणे, महिलांना उद्योजिका बनविणे, भारतभर पसरलेल्या कर्तृत्ववान महिलांना एकत्रित आणून संघटन वाढविणे यासाठी सर्वसामान्य गृहिणींपासून तर डॉक्टर, वकील, शिक्षिका, प्राध्यापिका, गृहउद्योजिका, गायिका, लेखिका, कलाकार, शासकीय कर्मचारी ते पदाधिकारी या सर्वांना सावित्री शक्तिपीठाच्या मंचावर एकत्र आणून त्यांच्या कार्याला पुरस्कृत करणे हे कार्य स्थापनेपासून तर आजपर्यंत अविरत सुरू आहे आणि पुढेही ते सुरू राहील यात मुळीच शंका नाही. पर्यावरण रक्षण आणि वृक्षारोपण करण्याचा संकल्प करताना भारतीय सण उत्सवानिमित्त वृक्षाचे संवर्धन करण्याचा वसा सावित्री शक्तिपीठाने घेतला आहे. उन्हाळी बालसंस्कार शिबिर, महिला मेळावा, आरोग्य शिबिर, महानायिकांच्या विचारांचा जागर अशा विविध उपक्रमाने सावित्री शक्तिपीठ अधिकाधिक मजबूत पाय रोवून कार्य करण्यास सज्ज झाली आहे. हे सारे श्रेय समस्त सावित्रींच्या लेकींचे आधारस्तंभ, प्रेरणास्रोत असलेले सावित्री शक्तिपीठाचे अध्यक्ष माननीय दशरथजी कुळधरन सर यांचे आहे. फुले दाम्पत्यांचे विचार घरोघरी पोहोचविण्याचे कार्य करणाऱ्या सावित्री शक्तिपीठाला पुरस्काराने गौरवांकित केले नाही तरच नवल. सर्वप्रथम संभाजीनगर येथून माननीय मनोजजी घोडके यांनी सन्मानित केले. त्यानंतर परतवाडा येथील पंचशील बुद्धविहार समितीचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता पुरस्कार प्राप्त झाला आणि यवतमाळ येथील आधार हेल्थ केअर फाउंडेशन व लायन्स क्लब यांच्या वतीनं मिळालेला सामाजिक पुरस्कार, अशा तीन पुरस्काराने सावित्री शक्तिपीठ गौरवांकित झाले आहे. धन्यवाद.